नमस्कार मित्रांनो, एखाद्या दिवशी तुझं पण मन दुखेल आणि एखाद्या दिवशी तू पण माझ्या आठवणीत तेवढाच तडपशील. भलेही आज तुझ्याजवळ सगळं काही असेल, पण तू माझ्या प्रेमासाठी नक्कीच तरसशील आणि त्या दिवशी तुला त्या चुकीची जाणीव होईल की तू काय गमावलेस. माझं मन मानायला तयार होत नाही, नाहीतर हे मला अगोदरच समजलं होतं की तुझ्या मनात माझ्यासाठी पहिल्यासारखी जागा नाही राहिली ते. फक्त एवढा फरक आहे तुझ्या आणि माझ्या प्रेमात. मी सगळ्यांना सोडून तुला किंमत दिली आणि तू मला सोडून सगळ्यांना किंमत दिलीस. सोडून दे हे सगळे कारणं, कारण मला चांगलंच माहीत आहे की ही मजबुरी तेव्हाच येते जेव्हा नात्यातून मन भरतं. दुनियेतील सगळ्यात स्वस्त खेळणं म्हणजे पुरुषाचं मन असतं. मला पारखणारे खूप मिळाले, पण मला समजून घेणारा मिळायला पाहिजे होता. मित्रांनो, खोटी हमदर्दी कधीच कोणाला दिली नाही. जे काही केलं ते मनापासून केलं. एखादं नातं कितीही चांगल्या पद्धतीनं टिकवलं, पण जर नजरेत इज्जत आणि बोलण्यामध्ये तमीज नसेल तर ते नातं तुटतं. आता एकटं राहायला सवय लागली आहे आणि असं नका वाटून घेऊ की मी आता तुम्हाला तिरस्कार करते, पण आता जाणीव झाली आहे की सगळे स्वार्थी आहेत. कधी गर्व करू नका तुमच्या प्रेमावर मित्रांनो. तुमच्यापेक्षा चांगली मिळाली की तुम्हाला पण इग्नोरच केलं जाईल. तुला कारणं खूप मिळतील माझ्यापासून लांब जाण्याची, पण एक लक्षात ठेव, प्रेमात प्रत्येक वेळी तुला माझीच आठवण येईल. त्याच्या प्रत्येक गोष्टीवर मी विश्वास ठेवत होते, पण स्त्री एकदा खेळून झालं की ते खेळणं तोडूनच टाकते. मला हे माहीत नव्हतं ते खोटं पण खूप प्रेमाने बोलत होता. एक स्त्रीला जर हे दोन गोष्टी तिला न मागता तुम्ही देत असाल तर ती त्या पुरुषाला कधीच सोडून जात नाही. और स्त्रीला तुमच्या प्रेमाबरोबर तिला स्वातंत्र्य देत जा आणि विश्वास ठेवा, ती स्त्री तुम्हाला कधीच सोडू इच्छित नसते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.